श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 31वा सर्ग वाचूया. श्रीरामांची सीतेला बरोबर चलण्यास संमती देणे, पिता माता आणि गुरुजनांच्या सेवेचे महत्त्व सांगणे. श्रीराम लक्ष्मणाचा संवाद. श्रीरामांच्या आज्ञेने लक्ष्मणाचे सुहृदांना विचारून आणि दिव्य आयुध आणून वनागमनासाठी तयार होणे. जनकनंदिनी, मी वनात न जाणं हे काहीही करून शक्य नाही, कारण वडिलांचं ते सत्ययुक्त वचनच मला वनाकडे घेऊन चाललेलं आहे. सुश्रोणी, पिता व मातेच्या अधीन राहणं पुत्राचा धर्म आहे. म्हणूनच मी आपल्या आज्ञेचे उल्लंघन करून जिवंत राहू शकत नाही. जे आपल्या सेवेच्या अधीन आहेत ते प्रत्यक्ष देव, माता पिता व गुरूंचं उल्लंघन करून जे सेवेच्या अधीन नाही त्या अप्रत्यक्ष देव दैवाची विभिन्न प्रकारानं कशी आराधना केली जाईल? सुंदर नेत्रांच्या सीते, ज्यांची आराधना केल्यामुळे धर्म, अर्थ व काम तीनही प्राप्त होतात आणि तीनही लोकांची आराधना संपन्न होते, त्या माता पिता व गुरुप्रमाणे दुसरा कोणी पवित्र देव या पृथ्वीतलावर नाही. म्हणून भूतलावरील निवासी या तीनही देवांची आराधना करतात. सीते, पित्याची सेवा करणं हे कल्याण प्राप्तीचे जे प्रबळ साधन मानले गेले आहे त्यासारखे दुसरे कोणतेच नाही. ना सत्य, ना दान, ना मान आणि ना पर्याप्त दक्षिणावाले यज्ञ. गुरुजनांच्या सेवेनं स्वर्ग, धनधान्य, विद्या, पुत्र आणि सुख काहीच दुर्लभ नाही. मातापित्यांच्या सेवेत राहणारे महात्मा पुरुष देवलोक, गंधर्वलोक, ब्रह्मलोक, गोलोक आणि अन्य लोकही प्राप्त करून घेतात. म्हणून सत्य आणि धर्माच्या मार्गावर स्थिर राहणारे माझे पूज्य पिता मला जशी आज्ञा देत आहेत मी तसंच वागणार, कारण तोच सनातन धर्म आहे. सीते, मी आपल्याबरोबर वनवासात येईन असं म्हणून तू माझ्याबरोबर यायचा दृढ निश्चय केला आहेस. म्हणून तुला दंडकारण्यात न घेऊन जाण्याविषयीचा जो माझा प्रथम प्रथम विचार होता तो मी आता बदलला आहे. मदभऱ्या नेत्रवाली सुंदरी, आता मी तुला वनात चलण्याविषयी आज्ञा देतो. तू माझी अनुगामिनी बनून माझ्याबरोबर धर्माचं आचरण कर. प्राणवल्लभे सीते, तू माझ्याबरोबर येण्याचा जो हा परमसुंदर निश्चय केला आहेस तो तुझ्या व माझ्या कुलाला साजेसाच आहे. सुश्रोणी, आता तू वनवासास योग्य दान इत्यादी कर्म करण्यास प्रारंभ कर. सीते, आता तू या प्रकारे दृढनिश्चय केल्यामुळे तुझ्याशिवाय स्वर्गही मला चांगला वाटत नाही. ब्राह्मणांना रत्नस्वरूप उत्तम वस्तू दान कर आणि भोजन मागणाऱ्या भिक्षुकांना भोजन दे. विलंब करू नकोस. तुझ्याजवळ जी बहुमूल्य आभूषणं असतील, जी चांगली वस्त्र असतील, जे काही रमणीय पदार्थ असतील आणि मनोरंजनाची जी काही सामग्री असेल, माझ्या व तुझ्या उपयोगाच्या उत्तमोत्तम शय्या, रथ आणि अन्य वस्तू असतील, त्यातील ब्राह्मणांना दान करूनही ज्या उरतील त्या सर्व आपल्या सेवकांना वाटून टाक. स्वामींनी आपले वनात येणे स्वीकारले हे जाणून देवी सीता फारच प्रसन्न झाली आणि शीघ्रतापूर्वक सर्व वस्तूंचे दान करण्यास गुंतली. त्यानंतर आपले मनोरथ पूर्ण झाल्याच्या अत्यंत आनंदात यशस्विनी व मनस्विनी सीतादेवी स्वामींच्या आदेशाचा विचार करून धर्मात्मा ब्राह्मणांना धन व रत्नांचे दान करण्यास उद्युक्त झाली. ज्या वेळेस श्रीराम आणि सीता यांचे बोलणे चालू होते तेव्हा तेथे लक्ष्मण आधीच आलेले होते. त्या दोघांचा असा संवाद ऐकून त्याचे मुख आसवांनी भिजून गेले. भावाच्या विरहाचा शोक आता त्यांनाही असह्य झाला. रघुकुलास आनंदित करणाऱ्या लक्ष्मणाने ज्येष्ठ भ्राता श्रीरामांचे दोन्ही पाय घट्ट पकडले आणि अत्यंत यशस्विनी सीता आणि महान व्रतधारी रघुनाथांना म्हटले, आर्य, जर आपण हजारो वन्य पशु आणि हत्तींनी भरलेल्या वनात जाण्याचा निश्चय केलाच आहे तर मीही आपलंच अनुसरण करणार आहे. धनुष्य हातात घेऊन पुढं चालीन. आपण माझ्याबरोबर पक्ष्यांचा कलकलाट आणि भ्रमर समूहांच्या गुंजारवात रमणीय वनात सगळीकडे संचार करावा. मी आपल्याशिवाय स्वर्गात जाणार नाही. अमर होणं किंवा सर्व लोकांचं ऐश्वर्य प्राप्त करण्याचीही इच्छा करू शकत नाही. वनवासाबद्दल निश्चित विचार करून असे म्हणणाऱ्या सुमित्राकुमार लक्ष्मणाला जेव्हा श्रीरामांनी बऱ्याच सांत्वनपर शब्दात वनवासात चढण्यास मनाई केली तेव्हा तो परत म्हणाला, बंधू, आपण तर पहिल्यापासूनच मला आपल्याबरोबर राहण्याची आज्ञा दिली आहे, तर आता मला का थांबविता? निष्पाप रघुनंदन, ज्या कारणानं तुम्ही मला मनाई करीत आहात ते कारण मी जाणून घेऊ इच्छितो. मला संशय येतो आहे. असे म्हणून वीर लक्ष्मण पुढे जाण्यासाठी तयार होऊन भगवान श्रीरामांच्या समोर हात जोडून उभा राहिला आणि हात जोडूनच याचना करू लागला. तेव्हा महातेजस्वी श्रीराम म्हणाले, लक्ष्मण, तू तू माझा स्नेही, धर्मपरायण, धीर, वीर आणि नेहमी सन्मार्गावर स्थिर राहणारा भ्राता आहेस. मला प्राणाप्रमाणे प्रिय आहेस आणि माझ्या अधीन राहणारा आज्ञापालक व सखा आहेस. सुमित्रानंदन, जर आज माझ्याबरोबर तूही वनवासास निघाला तर परमयशस्विनी माता कौसल्या व माता सुमित्रेची सेवा कोण करणार? ज्याप्रमाणे मेघ पृथ्वीवर जलवर्षाव करतो त्याचप्रमाणे सर्वांच्या इच्छा पूर्ण करणारे महाराज दशरथ आता कैकेयीच्या प्रेमपाशात बांधले गेले आहेत. केकयराज अश्वपतींची पुत्री कैकेयी महाराजांचे राज्य मिळवून माझ्या वियोगाच्या दुःखात बुडालेल्या आपल्या पती सवतीशी चांगलं वागणार नाही. भरतही राज्य मिळवून कैकेयीच्या अधीन राहील. त्यामुळे दुःखी कौसल्या व सुमित्रेचं भरणपोषण करणार नाही. तेव्हा सुमित्राकुमार, तू इथंच राहून आपल्या प्रयत्नांनी अथवा राजाची कृपा प्राप्त करून माता कौसल्येचं पालन करून मी सांगितलेलं प्रयोजन सिद्ध कर. असं केल्यानं माझ्यावर तुझी जी भक्ती आहे तीही सर्व तरांनी प्रकट होईल आणि धर्मज्ञ गुरुजनांची पूजा करणं जो अनुपम व महान धर्म होतो तेही तुला प्राप्त होईल. रघुकुलास आनंदित करणाऱ्या सुमित्राकुमारा, तू माझ्यासाठी असंच कर, कारण आपल्यापासून ताटातूट झालेल्या आपल्या मातांना कधी सुख लाभणार नाही. श्रीराम असे म्हणाल्यावर बोलण्यातील मर्मज्ञ लक्ष्मणाने त्यावेळेस तात्पर्य समजणाऱ्या श्रीरामांना मधुर वाणीने उत्तर दिले. वीर, आपल्याच प्रभावाने भरत माता कौसल्या आणि सुमित्रा दोघींचे पवित्र भावनेने पूजन करील, यात संशयच नाही. वीरवर, हे उत्तम राज्य मिळवून जर भरत वाईट मार्गांनी जातील आणि दूषित हृदयानं व विशेष करून घमेंडीनं मातांचं रक्षण करणार नसतील तर मी त्या दुर्बुद्धी आणि क्रूर भरताचं आणि त्यांच्या पक्षाचं समर्थन करणाऱ्या त्या सर्व लोकांचा वध करीन, यात संशय नाही. जर सारं त्रिलोक त्यांची पूजा घेत असेल तर त्यालाही आपले प्राण गमवावे लागतील. पण मोठी माता कौसल्या तर स्वतःच माझ्यासारख्या हजारो माणसांचं पोषण करू शकतात, कारण त्यांना आपल्या आश्रितांच्या पालनासाठी 1000 गावं मिळालेली आहेत. म्हणून ती मनस्विनी माता कौसल्या स्वतःचं पालन, माझ्या आईचं आणि माझ्यासारख्या बऱ्याच माणसांचं पालन पोषण करण्यास समर्थ आहे. तेव्हा आपण मला आपला अनुयायी बनवावं, यात काही धर्महानी होणार नाही. मी कृतार्थ होईन आणि आपलं प्रयोजनही माझ्याकडून सिद्ध होईल. प्रत्यंचासहित धनुष्य घेऊन, कुदळ फावडं हातात घेऊन आपल्याला रस्ता दाखवीत मी आपल्या पुढं पुढं चालीन. रोज आपल्यासाठी कंदमुळं आणीन आणि तपस्वी जनांसाठी वनात मिळणारी आणि अधान्य हवन सामग्री जमवीत राहीन. आपल्या विदेह कुमारीबरोबर पर्वत शिखरावर भ्रमण करीत राहाल. तिथं आपण जागे असाल अथवा झोपलेले, मी नेहमीच आपली सर्व आवश्यक कामं पूर्ण करीन. लक्ष्मणाचे हे बोलणे ऐकून श्रीरामचंद्र मोठे प्रसन्न झाले आणि ते म्हणाले, सुमित्रानंदन, जा, माता वगैरे सर्व सुहृदांना भेटून आपल्या वनयात्रेविषयी विचार, त्यांची आज्ञा व अनुमती घे. लक्ष्मणा, राजा जनकाच्या महान यज्ञात स्वतः महात्मा वरुणांनी जे दिसण्यास भयंकर दोन दिव्य धनुष्य दिली होती, त्याबरोबरच जी दोन अभेद्य कवच, अक्षय बाणांनी भरलेले दोन तरकस आणि सूर्याप्रमाणे निर्मल तेजाने चमकणारे जे दोन सुवर्णभूषित खड्ग प्रदान केले होते, ती सर्व दिव्यास्त्र मिथिला नरेशाने मला हुंडा म्हणून दिली होती. ती सर्व आचार्यदेवांच्या घरात सत्कारपूर्वक ठेवलेली आहेत. ती तू सर्व आयुध घेऊन लवकर परत ये. आज्ञा घेऊन लक्ष्मण गेला आणि सुहृदजनांची अनुमती घेऊन वनवासासाठी निश्चित रूपाने तयार होऊन इक्ष्वाकू कुलातील गुरु वसिष्ठांच्या येथे गेला. तेथून त्याने ती उत्तम आयुधे घेतली. क्षत्रिय शिरोमणी सुमित्राकुमार लक्ष्मणाने सत्कारपूर्वक ठेवलेली ती माल्यविभूषित सर्व दिव्य आयुधे आणून श्रीरामांना दाखवली. तेव्हा मनस्वी श्रीराम तेथे आलेल्या लक्ष्मणास प्रसन्न होऊन म्हणाले, लक्ष्मणा, तू वेळेवर आलास. मला तुझं आता येणं अपेक्षितच होतं. शत्रूंना संताप देणाऱ्या वीरा, माझे हे जे धन आहे हे मी तुझ्याबरोबर तपस्वी ब्राह्मणांना वाटू इच्छितो. गुरुजनांना सुद्धा सुदृढ भक्तिभाव असलेले जे श्रेष्ठ ब्राह्मण माझ्याजवळ राहतात, त्यांना या सर्व आश्रितांना जनांनाही मला हे धन वाटायचे आहे. वसिष्ठांचा पुत्र ब्राह्मणश्रेष्ठ सुयज्ञ, त्याला तू लवकर इथे बोलावून घेऊन ये. मी या सर्वांचा आणि उरलेल्या ब्राह्मणांचाही सत्कार करून मग वनवासाला निघेन. इथे 31वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 32वा सर्ग वाचूया. काही चूकभूल झालेली क्षमा करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.